वन नेशन वन इलेक्शनच्या प्रस्तावाला एनडीए सरकारनं मंजुरी दिली आहे. कोविंद समितीनं वन नेशन वन इलेक्शनचा प्रस्ताव तयार केलाय. माजी राष्ट्रपती ramnathkovind यांच्या नेतृत्वाखालील समितीनं मार्चमध्ये आपला अहवाल सरकारला सादर केला होता. लोकसभा आणि vidhansabha निवडणुका एकाच वेळी घ्याव्यात, अशी सूचना या अहवालात करण्यात आली आहे. लोकसभा आणि vidhansabha निवडणुका पूर्ण झाल्यानंतर 100 दिवसात नागरी निवडणुकाही घ्याव्यात, असं समितीनं म्हटलंय. सध्या लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुका स्वतंत्रपणे घेतल्या जातात. पंतप्रधान narendramodi हे अनेक दिवसांपासून वन नेशन वन इलेक्शनचा पुरस्कार करतात. एक देश एक निवडणूक हा संकल्प साध्य करण्यासाठी मी सर्वांना एकत्र येण्याची विनंती करतो, असं मोदी म्हणाले होते. ही काळाची गरज आहे. सरकार दरवर्षी इलेक्शन मोडमध्ये येऊ इच्छित नाही. संपूर्ण 5 वर्ष राजकारण होता कामा नये. भाजपनं आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात वन नेशन वन इलेक्शनचा मुद्दाही समाविष्ट केला होता. भाजप सोबतच एनडीए मध्ये समाविष्ट असलेले अनेक पक्ष त्याला पाठिंबा देत आहेत. माजी राष्ट्रपती ramnathkovind यांच्या नेतृत्वाखालील समितीनं 62 राजकीय पक्षांशी संपर्क साधला होता. त्यापैकी 32 जणांनी एक देश एक निवडणुकीला पाठिंबा दिला होता. 15 पक्षांनी विरोध केला तर 15 पक्षांनी कोणतंही उत्तर दिलं नाही. या प्रस्तावाला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्यानंतर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या निर्णयाला विरोध केलाय. ते म्हणाले की व्यावहारिक नाहीये, हे चालणार देखील नाही. लक्ष वळवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.